यंदा जुलै महिन्याच्या सुरुवातीलाच पावसानं जिल्ह्यातील शहरी, ग्रामीण आणि धरणांच्या क्षेत्रात दमदार हजेरी लावली आहे. ठाणे आणि मुंबईला पाणीपुरवठा करणारी प्रमुख धरणं अर्धी भरल्यानं ग्रामीण आणि शहरी भागाला दिलासा मिळाला आहे. मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात असलेल्या प्रमुख धरण क्षेत्रात जोरदार पाऊस पडत असल्यानं धरणातील पाणी पातळीत समाधानकारक वाढ होतीये. भातसा धरण क्षेत्रात आत्तापर्यंत एक हजार दोनशे शहात्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. भातसा धरणात सध्या बावन्न पूर्णांक अकरा टक्के पाणीसाठा झाला आहे. धामणी धरण क्षेत्रात आत्तापर्यंत एक हजार बावीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धामणी धरणामध्ये सध्या अठ्ठेचाळीस पूर्णांक पंचवीस टक्के पाणीसाठा झाला आहे. मध्य वैतरणा क्षेत्रात आज तागायत एक हजार सत्त्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सध्या मध्य वैतरणा धरणात पस्तीस पूर्णांक एकोणीस टक्के पाणीसाठा झाला आहे. बारवी धरण क्षेत्रात आज तागायत नऊशे एक्क्याण्णव मिलीमीटर पाऊस पडला असून चव्वेचाळीस पूर्णांक एकतीस टक्के पाणीसाठा झाला आहे. मोडकसागर तलाव क्षेत्रात आत्तापर्यंत एक हजार नव्याण्णव मिलीमीटर पाऊस पडला असून तलावात सत्तावन्न पूर्णांक एकसष्ट टक्के पाणीसाठा झाला आहे. तर तानसा क्षेत्रात आजपर्यंत एक हजार एकशे ब्याण्णव मिलीमीटर पाऊस झाला असून धरणामध्ये त्र्याहत्तर पूर्णांक एकोणपन्नास टक्के पाणीसाठा आहे. मागील काही दिवसांपासून ठाणे, पालघर, रायगड या जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. या सातत्यानं पडणाऱ्या पावसानं नद्यांच्या पातळ्यांनी धोक्याची पातळी गाठली. त्यामुळे नदीपात्राजवळील अनेक गावांमध्ये नदीच्या पुराचं पाणी शिरलं असल्याचं दिसून आलं. त्यात धरण क्षेत्रातही पाऊसही चांगला झाल्यानं धरण पातळीत आजच्या टक्केवारी चांगलीच वाढ झाली असल्याचं समाधानकारक चित्र दिसून येत आहे.